नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात ब्रेकिंग न्यूज, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव दराने निवृत्त वेतन. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता म्हणा. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकला. आजच्या अपडेट सहित चला सुरू करूया. 80 वर्ष व त्यावरील निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतन धारकाचे निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन दिनांक 1 जानेवारी 24 पासून वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचे वित्त विभागाकडून अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन निर्णय असा आहे की 80 वर्ष व त्यावरील राज्य शासकीय निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सातवा वेतन आयोगानुसार निश्चित झालेले मूळ निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन वाढ दिनांक 1/1/2019 पासून सुधारित करण्यात आला आहे. शासन असा आदेश देत आहे की सदर दर हा दिनांक 1/1/2024 पासून पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. वय वर्ष 80 ते 85 मूळ निवृत्त वेतनात 20% वाढ. वय वर्ष 85 ते 90 मूळ निवृत्त वेतनात 30% वाढ. वय वर्ष 90 पेक्षा अधिक म्हणजेच 95 मूळ निवृत्त वेतनात 40% वाढ. वय वर्ष 95 पेक्षा अधिक म्हणजेच 100 वर्ष मूळ निवृत्त वेतनात 50% वाढ. वय वर्ष 100 पेक्षा अधिक मूळ निवृत्त वेतनात 100% वाढ. सदर लाभ केवळ दिनांक 1/1/2024 पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्त वेतन घेत असलेल्या निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय राहणार नाही. या निर्णयामुळे प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या निवृत्त वेतन वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्त वेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थितीत अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्त वेतन योजना लागू केलेली आहे अशाला मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठे यामधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्ष व त्यावरील निवृत्त वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना वरील निर्णय लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5च्या कलम 248 परंतु प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेमधून सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्ष व त्यापुढील निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना लागू राहील. या संबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्त वेतनधारकाची निवृत्त वेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात याव्या व तो या लेखा शीर्षकाखाली मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त धारकासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.